Hi guys, ladies and gentlemen, boys and girls, how are you? तर मंडळी, आता वर्ल्ड कप टी ट्वेंटी सुरू झालेला आहे. सुरुवातीच्या काही मॅचेस पण झालेल्या आहेत. आपलीसुद्धा आज होणारा जो सामना आहे तो दुसरा सामना आहे. हा जो अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये सध्याचा विश्वचषकाचे सामने होत आहेत, हे अनपेक्षित रिझल्टसाठी सध्या गाजतायत असं म्हणायला हरकत नाही. तर आता आज असं आहे ना की जिसका मुझे था इंतजार, दिल बेकरार था वगैरे वगैरे वगैरे, ते तो सामना आज आहे भारत आणि पाकिस्तान. खरं तर अलीकडे I C सीचे इव्हेंट्स तसे खूप असतात, त्यामुळे समजा बायलॅटरल जरी नाही झालं तरी अशा I C सीच्या इव्हेंट्समध्ये भारत पाकिस्तान एकमेकांसमोर खूप वेळा येतात. पण पहिली भारत पाकिस्तानची जी थ्रिल होतं ते नाही राहिलं आता. त्याचं कारण म्हणजे खरं कारण प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर पाकिस्तानची टीम पहिल्या इतकी काही मजबूत नाही आहे, त्यामुळे त्या ह्याचं जे मजा होती ती तेवढी राहिली नाही. तरी शेवटी भारत पाकिस्तान मॅच म्हणजे भारत पाकिस्तान मॅचच, त्याची मजाही येणारच. आता सगळ्यात धक्कादायक हा जो याच्या निकालाची सुरुवात झाली ती यू एस एनी पाकिस्तानला हरवलं तिथून झाली. यू एस एनी पाकिस्तानला हरवलं ते खरंच धक्कादायक होतं. तसं पाहिलं तर टी ट्वेंटी सामन्यामध्ये कोण जिंकेल काहीच सांगता येत नाही. तुम्हाला स्ट्रॅटेजी प्लॅन करायला, अप्लाय करायला वेळच नसतो. बघता बघता वीस ओव्हर संपून जातात. त्यामुळे खरं तर टी ट्वेंटी सामन्यामध्ये कोणी भविष्य व्यक्त करू नये, हा जिंकेल किंवा हा वरचढ आहे वगैरे वगैरे. तरी पण यू एस एसारख्या टीमकडून पाकिस्तान हारणं हा श हे शॉकिंगच होतं. आता यू एस एच्या टीमचं विशेष कौतुक जर करायचं झालं तर त्यांचा जो बॉलर आहे मुंबईकर आपला सौरभ प्रभावळकर, सॉरी सौरभ सौरभ नेत्रावळकर, त्या नेत्रावळकरनी खरंच कमाल केली, मॅच जिंकून दिली त्यांनी. आणि त्या टी ट्वेंटीमध्ये अनपेक्षित रिझल्ट लागू शकतो हे त्यांनी दाखवलं. हा जो सौरभ नेत्रावळकर आहे हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. म्हणजे त्यांनी क्रिकेट जसं जसं खेळला तसं त्यांनी स्वतःच्या करिअरकडे पण चांगलं लक्ष दिलं. सॉफ्टवेअर इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी क्रिकेट करिअर करायचा प्रयत्न केला. दोन वर्ष मुंबई संघासाठी दिली, बघितलं, पण त्याचं काय बसताना तिथे म्हणावं तसं बसलं नाही. मग त्यांनी क्रिकेटला रामराम ठोकायचं ठरवलं आणि अमेरिकेत जाऊन एम एस करायचं आणि आपल्या कॉम्प्युटरच्या फील्डमध्ये करिअर करायचा असा त्याचा प्लॅन होता. पण आज गंमत अशी आहे ना त्याच्या नशिबात क्रिकेटमधलं करिअरच होतं. यू एस एचा आज तो आधारस्तंभ आहे. यू एस एचा जी जो संघ आहे, यू एस एच्या संघामध्ये तसं पाहिलं तर पाच सहा खेळाडू भारतीय वंशाचेच आहेत आणि त्यामुळे ते भारताचीच थोडीशी बी टीम, सी टीम वगैरे आहे असं म्हणलं तर फारसं वावगं होणार नाही. पाकिस्तानच्या अगेन्स्ट या प्रभावळकरनी ग्रुप मॅचमध्ये खरंच चमकदार कामगिरी केली. विशेषतः सुपर ओव्हरमध्ये त्यांनी जे काही केलेलं आहे ते कौतुकास्पदच आहे. आता आपली आजची जी मॅच होणार आहे ती न्यूयॉर्कला होणार आहे. न्यूयॉर्कचं जे स्टेडियम आहे त्याचं जे ग्राउंड आहे ते अवघड आहे, खरं विचित्रच आहे सगळं तिथे. आणि कसं आहे, ते फलंदाजीसाठी अजिबात पोषक नाही आहे. त्याच्या स्क्वेअर बाउंड्रीज मोठ्या आहेत आणि आउटफील्ड स्लो आहे. ते काय ग्रास कसलं आहे काय काय माहिती नाही बाबा. पण कसं आता आपण ते हिंदी कॉमेंट्रीमध्ये ऐकतो ना, दंदनाती हुई गेंद बाउंड्री की तरफ जा रही है किंवा like a tracer bullet as per our Ravi Shastri, हे असं काही इथे पाहायला मिळत नाही. चौकार मिळणं मुश्किल आहे आणि स्क्वेअर बाउंड्रीज मोठ्या असल्यामुळे षटकार मिळणं पण अवघड आहे. उंचावून मारलेल्या फटक्यात झेलामध्ये रूपांतर होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे या ग्राउंडवरती फार मोठा स्कोअरची अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे. तरी एकंदरीत विचार केला तर भारताचं पारडं हे जड वाटतंच, पण टी ट्वेंटीमध्ये अंदाज करू नये, खरंच कठीण आहे अंदाज बांधणं. प्रत्येक दिवस हा नवीन असतो. काल यू एस एसारख्या सामान्य टीमकडून पाकिस्तान हारलं म्हणजे आज आपल्याकडून सपाटून हारतील असं काही नाही आहे. पाकिस्तानला आपल्याला हलक्यात घेऊन अजिबात चालणार नाही. आणि या ग्राउंडवर दुसरं एक असं होतं ना की टॉस म्हणजे लॉटरीच आहे. टॉस जिंकायचा, त्यानंतर स पहिल्यांदा समोरच्या संघाला फलंदाजीला आमंत्रित करायचं, धावसंख्या मर्यादित ठेवायची आणि मग त्या ती जी धावसंख्या असेल त्याप्रमाणे प्लॅनिंग करून चेस करायचं. हा एक आपलं इथे फॉर्म्युला ठरून गेलेला आहे. आणि या पिचवर पहिली बॅटिंग करणाऱ्या टीमनी एक आता धडा घ्यायला हवा की एकशे ऐंशी एकशे सत्तर वगैरे काही शक्य नाही आहे इथे. एकशे चाळीसच्या आसपासचा जरी स्कोअर इथे करू शकले तरी पुष्कळ आहे आणि हा स्कोअर मॅच जिंकायला पुरेसा ठरू शकतो या पिचवर. आणि तसा जर दोन्ही संघांच्या बलस्थानांचा विचार केला तर पाकिस्तानला संधी आता आहे बाबा, असं पाकिस्तानला थोडीशी संधी जास्त आहे असं वाटतं. बाबर आणि रिझवानवर टुकू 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 बॅटिंग करतात म्हणून पाकिस्तानात टीका होते, पण हे जे मैदान आहे या मैदानावर अशी टुकू टुकू फलंदाजीच उपयोगाची ठरणार आहे. Single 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 double occasional boundary, एखाद्या दोन मोठ्या ओव्हर्स असं करून एकशे चाळीस पन्नासचा स्कोअर अचीव करणं हे इथे जास्त योग्य ठरेल.
तसंच त्यांच्याकडचा जो शाहे शाहिद शाहीन शाहीन शाह आफ्रिदी आहे तो, त्यानंतर आमिर यांचा पहिला स्पेल फार पॉवर प्ले महत्त्वाचा ठरेल, कारण त्या पॉवर प्लेमध्ये जर त्यांनी विराट आणि रोहित वगैरे या विकेट काढल्या तर भारतावर दडपण येऊ शकतं. भारताकडून जर विचार केला तर ऑफकोर्स रोहित आणि विराट हे आपले खंदे फलंदाज, तसंच हार्दिक पांड्याची अष्टपैलू कामगिरी आणि जर संधी मिळाली तर क आपला कुलदीप यादव त्याची फिरकी गोलंदाजी या जमेच्या बाजू असतील. बघूया काय होतंय. मला तर वाटतंय बाबा की आपण आज नक्की हरवणार पाकिस्तानला. कसं झालेलं आहे ना की यू एस एकडून जे हरलेत ते पाकिस्तान एन आर I इंडियन्सकडून हरलेत. आज पाकिस्तानला रेसिडेंट इंडियन्स हरवतील हीच अपेक्षा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं आहे तर मग भेटूया संध्याकाळी साडेआठ वाजता टी व्ही समोर. Till then, see you.